रवी रजपुते यांनी समाजातील तळागाळातील लोकांना उत्कर्षाची वाट दाखविण्याचे काम केले आहे. रवी म्हणजे सूर्य आणि सूर्य हा तेजपुंज असतो आणि तो अंधार दूर करण्याचे काम करतो. रवी रजपुते यांनी सर्वसामान्य नागरिकांचा अंधार दूर करण्याचे काम केले असे गौरवोद्गार खासदार धैर्यशील माने यांनी काढले. रवी रजपुते यांचा वाढदिवस आज संपन्न झाला. यावेळी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करताना खासदार माने बोलत होते. दरम्यान आमदार राहुल आवाडे यांनीही रवी रजपुते यांचे कौतुक केले. ते म्हणाले, रवी रजपुतेंना गत नगरपालिका निवडणुकीत पराभव पत्करावा लागला, मात्र या पराभवाला न जुमानता ते सातत्याने कामात राहून परिसरात अनेक विकासकामे करून घेतलीत. पुढील काळात त्यांना आणखीन बळ देण्याचे आश्वस्त केले. दरम्यान रवी रजपुते यांचा वाढदिवसानिमित्त प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करत त्यांना फेटा बांधून मान्यवरांच्या हस्ते मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी उपनगराध्यक्ष अजितमामा जाधव, प्रकाश मोरबाळे, प्रकाश मोरे, सुनील पाटील, भाऊसो आवळे, सुषमा रजपुते, शिवाजी जगताप, सरदार भुजावर, बाबू पानोरी आदींसह शहरातील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते.
ज्यांनी कायम बहुजन समाजाला बरोबर घेऊन समाजातील तळागाळातील लोकांना उत्कर्षाची वाट दाखवण्याचं काम केलं. रवी हे नाव कदाचित इचलकरंजीच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असावं. त्यामुळे रवी या शब्दाचा अर्थ सूर्य आहे आणि सूर्य तेजपुंज असतो, प्रकाशमय असतो आणि सामान्य माणसाच्या अंधार काळाला दूर करणारा असतो. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की रवी रजपुते साहेबांनी सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यातला अंधार दूर करण्यासाठी स्वतःचं आयुष्य व्यतीत केलंय आणि आज अशा एका लोकजीवनात काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा वाढदिवसाचा सन्मान सोहळा आज या ठिकाणी पार पडतोय. नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्यातले विषय असू देत, इथं असणाऱ्या बरेच वॉर्डातले या ठिकाणी विषय असू देत, विकास अधिक सर्वसामान्य माणसाच्या हाताला काम असा सुवर्ण संगम साधत इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्याचं काम रवी रजपुते साहेब त्या ठिकाणी करत असतात. आमचे बंधू सन्माननीय रवींद्र माने साहेब, भाऊसाहेब आवळे साहेब, आदरणीय माऊली, सर्वच या ठिकाणी मंडळी आपण ताकदीनं त्यांची पाठराखण वेगवेगळ्या विषयांमध्ये त्या ठिकाणी करत असतात. मला मनापासूनचा आनंद आहे की आज रक्तदानाचं शिबिर, वडीलधाऱ्यांचा सन्मान आणि त्याचबरोबर नूतन हॉलचं पायाभरणी कार्यक्रम आज या ठिकाणी असा संयुक्त कार्यक्रम वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी घेण्यात आलाय. केक करणाऱ्यांनी सुद्धा कल्पकतेनं केक केलेला आहे.
हे.
करत असताना मला कल्पना आहे की रविदादांच्या पहिल्या निवडणुकीच्या तिकिटाच्या माध्यमातून तिकीट देण्याचा ज्यावेळी योग आला त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा रविदादा थोडा माझाही त्या ठिकाणी आहे, कारण की अशी एक अदृश्य शक्ती होती की आपल्याला तिकीट मिळू नये म्हणून त्या ठिकाणी फार ऍक्टिव्ह होते. परंतु त्याच्यातनं त्यावेळी माननीय प्रकाश आवाडे साहेब, बावस्कर मामा या सर्व लोकांनी आपल्याला त्या ठिकाणी तिकीट दिलं आणि या परिसराचं नेतृत्व करण्यासाठी संधी दिली आणि नगरसेवक म्हणून अतिशय कार्यक्षम नव नगरसेवक कार्य, अतिशय उत्कृष्ट कार्य आपण आपल्या कार्यामध्ये त्या ठिकाणी पार पडलं. या इचलकरंजीच्या परिसरामध्ये आपण काम करत असताना आपल्या जे काही सभापती म्हणून काम केलं, उपनगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलं, ज्यावेळी या इचलकरंजी महानगर नगरपालिकेचं नगराध्यक्षपद मागासवर्गीय पडलं त्यावेळी आपल्या नेते माननीय प्रकाश आवाडे साहेबांनी आपल्याला इचलकरंजी नगरीचं नगर नगराध्यक्षाचं सुद्धा त्या ठिकाणी तिकीट देऊन आपल्याला तुमच्या कामाला गती द्यायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केला. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं लढा दिला, आपण चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संघर्ष केला, परंतु विजय असू दे पराजय असू दे याच्याकडं आपण लक्ष न देता आपण कायम समाजाच्या हितासाठी काम त्या ठिकाणी करत आहात आणि त्याच्यामुळेच या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं लोक लोकांच्या आणि साम लोकांच्या हितासाठी विविध योजना या ठिकाणी राबवल्या जातात. मी आपल्याला या इचलकरंजीचा आमदार म्हणून आपला माझ्या विजयासाठी आपण जो प्रयत्न केला, मी तुमच्या वाढदिवसानिमित्तानं शुभेच्छा देत असताना मी तुमचा आभार सुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो की मला या ठिकाणी आमदार करत असताना आपल्या या परिसरामधनं मला उत्कृष्ट या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मतदान देऊन या परिसराचं नेतृत्व करायला मला या ठिकाणी संधी दिली. परत एकदा रविदादा तुम्हाला मनापासून मनापासून आवाडे कुटुंबाकडून आणि भारतीय जनता पार्टीकडून दोघांच्याकडून आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आप जिओ हजारों साल और साल के दिन हो पचास. शुभेच्छा देऊन जय हिंद, जय महाराष्ट्र.